चौधरी नगर येथे दिवसाढवळ्या घरफोडी, 70 हजाराचा ऐवज चोरट्यांनी लंबावला. जालना शहरातील मंठा रोडवरील चौधरी नगर भागात दिवसा 10 ते 12च्या दरम्यान घराची कुलूप तोडून चोरी झाल्याची घटना घडली आहे. फिर्यादी रेखा राकेश सादडकर व त्यांचे पतीसोबत चौधरी नगर येथे राहतात. त्यांचे पती खाजगी नोकरी करत असल्याने सकाळी 9 वाजता ड्युटीवर निघून गेले. रेखा या घरकाम आवरून भाजीपाला घेण्यासाठी बाहेर मार्केटमध्ये गेल्या व घराला कुलूप लावून गेल्या होत्या. त्यांना घराचे दरवाजे जारचे पाणी देणारे गणेश खरात यांचा फोन आला. त्यांनी घरी पाण्याचे जार ठेवले आहे असे सांगितले व तिथून निघून गेला. त्यानंतर रेखा यांनी त्यांचे राहत्या घरी 12 वाजेच्या दरम्यान आले असता त्यांचे दार उघडे दिसले. तेव्हा त्यांनी घरात जाऊन पाहिले असता कपाटातील सामान अस्तव्यस्त पडलेले होते. त्यांनी कपाटामधील त्यांची पर्सची पाहणी केली असता त्यामधील नगदी 10,000 रुपये मिळून आले नाही. तसेच सोन्या चांदीचे दागिने देखील चोरल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी या घटनेची माहिती त्यांच्या पतींना दिली. त्यानंतर त्यांनी तालुका पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार नोंदवली आहे. या चोरीमध्ये नगदी 10,000 रुपये तसेच सोन्या चांदीचे दागिने 60,000 रुपये असे एकूण 70 हजारची चोरी झाल्याची घटना समोर आलेली आहे.
आणि काय आपल्या घरी चोर वगैरे झाले का?
हां, माझं नाव राकेश प्रेमनाथ सदडेकर. जालन्यामध्ये मी चौधरी नगरला राहतो, पोद्दार शाळेच्या पाठीमागे. आज सकाळी 11 वाजताच्या सुमारास माझ्या घरामध्ये टाळं तोडून काही अज्ञात लोकांनी चोरी केली आहे. चोरीमध्ये माझ्या घरातलं सोनं आणि 10,000 रुपये कॅश हे सर्व गेलेली आहे.
एकूण किती सोनं होतं आणि किती रक्कम अंदाजे?
10,000 रुपये, 10,000 रुपये कॅश होते आणि सोनं जवळपास माझ्याकडे होतं 7 एक तोळं सोनं होतं. 6 ते 7 तोळं, एक्झॅक्ट नाही सांगू शकत, कारण 2011चं सोनं आहे ते, त्यामुळे मी एक्झॅक्ट नाही सांगू शकत.
किती वाजता घटना घडली होती?
11 ते 11:15च्या दरम्यान.
तुम्ही घरी नव्हता का तेव्हा?
मी ऑफिसला होतो. माझी मिसेस भाजी घेण्यासाठी, आज लोकल मार्केटचा दिवस, त्यामुळे भाजी घ्यायसाठी मार्केटला गेलेली.